सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये कमळाला मत देण्यास सांगितल्याचाही दावा व्हिडिओच्या मार्फत करण्यात आलेला आहे. पालघर लोकसभेच्या विक्रमगड विधानसभेमध्ये भाजपनं पैसे वाटल्याचा आरोप करण्यात येतोय आणि याबाबतचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये कमळाला मत देण्यास सांगितल्याचा दावा देखील व्हिडिओच्या मार्फत करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आपण पाहूयात.
बस ना, आहे ना तिथे.
हो आहे. त्याला सांगा.
हे बघा, 3 नंबरची.
तर पालघर लोकसभेच्या विक्रमगड विधानसभेमध्ये भाजपनं पैसे वाटल्याचा आरोप करण्यात येतोय आणि याबाबतचा एक व्हिडिओ देखील आता समोर आलेला आहे.
काका, कमळ फुलो, 3 नंबरची निशाणी.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि यामध्ये कमळाला मत देण्यास सांगितल्याचा दावाही करण्यात आलेला आहे.
दोन काका, कमळ फुलो, 3 नंबरची निशाणी. हा हा. दोन.